असं होतं, काही घरून ते पाठ करून येतात, इकडे आल्यानंतर त्यांची गाडी पंक्चर होऊन जाते, पुढच्या घाटात नेऊन घालावे असं चांगलं होतं. म्हणून एक कीर्तनकाराला इथं आल्यानंतर योग्य ते आठवलं पाहिजे. दोन, आठवलेल्या लोकांना पटवलं पाहिजे. लईच एखादा आडमंग भेटला तर कीर्तन संपल्यानंतर त्याला कटवलंही पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. थांबा देवर्षी. देवर्षी नारदानं पाहिलं, कोण आहे गड्या? इकडे इकडे. काय रे बाबा, काला तुमच्याकडे असलेलं धन पटापट काढा, सोनं नाणं पैसा काय पटापट काढा लवकर. जर नाही काढलं तर जेवढे ब्राह्मण मारले त्यांच्यासारखी तुमची गत करील. देवर्षी म्हणे आतापर्यंत भल्या भल्या ठिकाणी कडी लावल्या, पण हा आपला बाप निघाला. अवघड आहे. कोण आहे? तुझं नाव काय? माझं नाव गेलं खड्ड्यात. देता की नाही संपत्ती काय पटापट? देवर्षी नारदाने सांगितलं, अरे बाबा देण्याकरता माझ्याकडे काय रे, मी ब्रह्मचारी माणूस, खोटं बोलू नका. म्हणजे अरे खरंच शपथ देण्याकरता काही नाही, घ्यायचंच असेल ते बघ माझ्याकडे देवाचं नाव आहे, गळ्यामध्ये विणा आहे, हातात चिपळ्या आहे आणि पवित्र तुळशीची माळ, या चार गोष्टी माझ्याकडे त्या पाहिजे तर फुकट घेऊन टाक, लगेच देतो. तो म्हणे बाकी सांगू नका, चला पैसा अडका काय असेल पटापट पटापट सगळं काढा. देवर्षी म्हणे अरे मी ब्रह्मचारी. काय ब्रह्मचारी नाही, ब्रह्मचार्याचं जेवढं राहतं तेवढं कोणाकच राहत नाही. पहा बरं कलियुगातले. असं कोण म्हणलं? हा मी नाही बरं का, माझा काहीच संबंध नाही, मी दृष्टांत सांगतो ऐका. देवर्षी म्हणे अरे खरंच नाही, देता का नाही का लाव तुमचा कार्यक्रम. देवर्षी नारद आता घाबरला. देवर्षी नारदानं सांगितलं याच्याशी प्रेमात घेतलं पाहिजे. आई बोलल्या तुला पाहिजे ते देतो, फक्त एक काम करायचं. बोला पटकन, टाइम नाही माझ्याकडं. घरी जायचं आणि घरी गेल्यानंतर आतापर्यंत तू सांगतो एवढे ब्राह्मण मारले ना, ब्रह्म हत्येचं पातक तुझ्या जीवनामध्ये झालंय. घरी जायचं आणि तुझ्या पत्नींना आणि मुलांना प्रश्न करायचा, आतापर्यंत केलेल्या पापात तुम्ही सहभागी आहात का? विठ्ठल विठ्ठल. तो म्हणे जातो, लगेच जातो म्हणे, पण तुम्ही जर पळून गेले तर? नाही म्हणे मी नाही जाणार. नाही नाही तुमचा भरोसा नाही. मग म्हणले असं कर बाबा, माझ्या झाडाला बांधून टाका. आता काय करतो, घेतली दोरी धर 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 त्या झाडाला बांधून टाकलं, गेला वाल्या घरी. एवढा पक्का असणारा घडी बोलत असताना बाहेर काळी चार मध्ये बोलायचा, पण घरी गेल्यानंतर स्वर बदलायचा. अगं ऐकलं का? आपलंही तसंच, आपण काय हसतात काय हो?
अहो काय म्हणता, काम करते, बोला पटकन. इकडे ना, मी काय म्हणतो, इकडे बस. आतापर्यंत तुला काही कमी पडलं का ग प्रपंचात? नाही हो, काच काय का बरं अशी विचारी सुटले तुम्ही? आता ही भाषा आहे का बोलण्याची, बाई माणसाची, तसंच बोललं पाहिजे. हा. तुला एखादी साडी नाही म्हणजे सगळ्या साड्या आहे माझ्या. एखादी पैठणी म्हणले येवल्याच्या कला संस्कृतीमध्ये जी पैठणी नाही ती माझ्या कपाटात आहे. एखादा दागिना अजिबात नाही म्हणले तो कोणाकडे नाही, तो माझ्याकडे आहे. बरं, काही कमी पडलं नाही ना आतापर्यंत? अजिबात नाही मालक. मग मला एका प्रश्नाचं उत्तर देते का ग? काय हो? काय नाही, एक महात्मा रस्त्यानं भेटला होता आणि त्यांनी सांगितलं का आतापर्यंत जेवढं पाप केलं ना, तो दचकतच बोलत होता, त्या पापात तुझी पत्नी सहभागी आहे का? एवढ्या प्रश्नाचं उत्तर घेऊन ये. का ग? मग सांग ना मला, तू माझी बायको आहे ना, खरं खरं सांग, आतापर्यंत मी एवढ्या लांड्या लबाड्या केल्या, एवढे ब्राह्मण मारले, मग ब्राह्मण मारत असताना माझ्याकडून जे ब्रह्महत्येचं पातक झालं त्या पापात तू सहभागी आहे का? विडल विडल. ती म्हणे काय म्हणले, काय म्हणले? पापात सहभागी? 2-4 वर्ष माग सप्त फेरे मारत होते तेव्हा माझ्या बापाच्या हातातून हात सुटला, तेव्हा काय म्हणले होते तुम्ही? देवाच्या ब्राह्मणांच्या साक्षीनं आजपासून तुझी शपथ घेतो, अग्नीच्या साक्षीनं देवाच्या साक्षीनं शपथ घेतो की आजपासून तुझी जबाबदारी माझ्यावरती, म्हणले होते का नाही? तू म्हण हा. खरं खरं सांगा, तुमच्या पापाचा आणि माझा काय संबंध? तो म्हणे बरं नाही जाऊ दे मरू दे, एवढं कशाला तापती, मग प्रेमात सांग ना. ठीक आहे, आला निघून. बिचारा नाराज जरा चेहरा पडला, बसला उमऱ्याच्या बाहेर. आणि उमऱ्याच्या बाहेर पडल्यानंतर बसल्यानंतर शाळेतून पोरं खेळत आले. शाळेतून आल्यानंतर बघितलं आणि बघितल्यानंतर पोरांना आवाज दिला, अरे इकडे या. काय बाबा? पोराव शाळेत जात असताना तुम्हाला कंपास आहे बाबा, दप्तर आहे बाबा, पेटी आहे बाबा, बुट्ट आहे बाबा, सॉक्स आहे बाबा, पाण्याची बॉटल आहे बाबा, जेवणाचा डबा आहे बाबा, वही आहे बाबा, पुस्तक आहे बाबा, गणवेश आहे बाबा, सगळं आहे बाबा. पण पोराव आतापर्यंत माझ्याकडून तुम्हाला काही कमी पडलं नाही बाबा. पोराव एवढं कमवलंय तुमच्यासाठी की 6-7 पिढ्या बसून खातील एवढं कमवलंय. मी एका प्रश्नाचं उत्तर देता का रे पोराव? सांगा ना बाबा. आतापर्यंत जेवढं तुमच्यासाठी कमवलं हे सगळं अनितीनं कमवलं. या कमवलेल्या सर्व संपत्तीमध्ये या ठिकाणी तुमचा कमवत असताना ते केलं. एक म्हणे, पप्पा, तुमचा आणि आमचा संबंध वाईट वाटलं, वाईट वाटल्या प्रमाणाची आठवण झाली.
राहती निराळी रांडा.
महाराजांनी गोड प्रमाण दिलं, कळो येईल अंतकाळी, पण अंतकाळी पण याला जिवंतपणी कळलं काय नाही. नाही कुणाचे कोणी. आता वाल्याला वाईट वाटलाय आणि वाल्याला वाईट वाटल्यानंतर पडत्या पावलांनी आता जीवनाचा आबरूचा संघ घालावा म्हणून निघालाय. आणि जात असताना मनामध्ये खऱ्या अर्थानं विचार आला, अरे आतापर्यंत ज्यांच्यासाठी कमवलं हे सगळे ज्या वेळेस खऱ्या अर्थानं आपल्यावरती वेळ आली तेच कोणी म्हणतोय तुमच्या पापात सहभागी नाही, त्याला वाईट वाटलं. मंडळी, आपलंही तसंच आहे. या जगाच्या पाठीवरती सगळी नाती फक्त स्वार्थापुरती. म्हणून एकच केलं पाहिजे, प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे, त्या जगाच्या पाठीवरती आपलं जर कोणी असेल तर फक्त तो भगवान परमात्मा आहे. कारण सगळे प्रत्येक जण स्वार्थासाठी तुमची वाट पाहतील, पण निस्वार्थी वाट पाहणारा एकच आहे, तो म्हणजे पंढरपूरचा विठोबा. वाट पाहे उभा भीतीच्या आवडी, कृपाळू ताकडी उतावीळ. म्हणून तो देवच आपला, त्या देवाशिवाय आपलं या जगात कोणीच नाही. आणि मग महाराज सांगतात, भाऊ कुणाची बहीण कोण कुणाचे सगे सोयरे,
कुणाच्या बहीण कुणाची, कोण कुणाचे सखे सोयरे.
अंती जाशील एकटा ठिकाण्या तुटतील धागे दोरे.
मागे सर्व राहतील तुटतील धागे दोरे.
नाही रे, नाही कुणाचे.
नाही रे, नाही.
वाईट वाटलं त्याला आणि परत्या पावलांनी आला. आणि आता देवर्षी नारदांना झाडावर बांधलेलं होतं, सोडलं. आल्यानंतर पहिलं संतांचं दर्शन घेतलं. संत दर्शन हा लाभ पद्मनाभ जोडी गेला.
पद्मनाभ
संतांचं दर्शन घेतलं, सांगितलं स्वामी ज्या प्रश्नांची उत्तर आणायला सांगितली होती ती आज माझ्याकडे नाही आहे, ती मला उत्तर मिळाली नाही. एकच करा स्वामी, माझ्या जीवनाचा उद्धार करा. देवर्षी नारदांनी सांगितलं बाबा काळजी करू नको, येथे उपकारासाठी आले गरजा अवतार तुम्हा धरावया कारण उद्धाराया.
आले घरजा वैकुंठी उद्धाराया जीव.
अरे अवतारच क्या करताय आमचा, काळजी करू नको. पण स्वामी तुम्ही सांगताय उद्धार करेल उद्धार करेल का हो, पण मी एवढे ब्राह्मण मारली, किती पाप आहे माझं, एवढं जाईल का माझ्या जीवनातून? अरे काळजी करू नको, ते पाप घालवण्यासाठी तुझ्यासाठी एकच शब्द आहे आणि त्या शब्दाचा जप कर, त्या नामाचा जप कर. स्वामी कोणता शब्द? राम नामाचा जप. विठ्ठल विठ्ठल राम नामाचा जप. हो, राम नामाचा जप कर, एक दिवस जगाचा मालक तुझ्यासाठी आल्याशिवाय राहणार नाही. मंडळी, राम राम म्हणायचा पण पाप एवढं झालेलं होतं की राम येईना. आणि विदुरनीतीचा सिद्धांत सांगतो, आयुष्याच्या सुरुवातीला जर माणसानं आयुष्यभर चुकीच्या गोष्टी केलेल्या असतील तर मरणाच्या वेळी चांगल्या गोष्टी कधीच निघत नाही. राम म्हणायचा पण राम येत नाही. मरा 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 म्हणत असताना तो आला. 2-3 दिवस झाले. देवर्षी नारदांना सांगितलं, स्वामी मुखातून राम येत नाही स्वामी, उलटा शब्द येतो मरा मरा मरा. स्वामींनी सांगितलं, देवर्षींनी सांगितलं, काळजी करू नको, अपयशी यशाची पहिली पायरी. महाराज म्हणतात काळजी करू नको, तेथेही मानाचा निर्धारू असे, तेथेही मानाचा निर्धारू असे.
फक्त मनाचा निर्धार ठेव, यावं लागेल तुला जगाच्या मालकाला तुझ्यासाठी. तोच वाल्या रोज मरा मरा म्हणायचं. ऐका मंडळी, आयुष्यभर ज्यानं एवढे ब्राह्मण मारले होते, ज्याच्याकडून एवढं ब्रह्महत्येचं पातक झालं, फक्त मरा मरा म्हटला, मरा मरा म्हटला. एक दिवस प्रसंग असा घडला, केले रामायण रामाधीन. राम अवताराला येण्याच्या अगोदर त्या वाल्यानं रामायण लिहिलं. आणि जगाच्या मालकालाही तसंच वागावं लागलं. मी कायम सांगत असतो, प्रभू रामचंद्रांनी 14 वर्ष पंचवटीत नाशिकच्या भूमीत जो वनवास भोगला तो वाल्यानंच लिहिलेला होता. विडल. म्हणून मंडळी, जीवनामध्ये दोन गोष्टी फार महत्वाच्या आहेत. एक जीवनामध्ये महत्वाचे आहे साधूची संगत, आणि दोन महत्वाचे आहे जेवणाची पंगत. विडल विडल. यदा कदाचित आपल्या जीवनामध्ये जर जेवणाची पंगत चुकली तर एक वेळा उपाशी राहावं लागेल. आमची चुकली आज, मग आता काय करतात? हा, पण यदा कदाचित जीवनामध्ये जर साधूची संगत चुकली तर आयुष्याला मुकावं लागेल. विडल विडल. म्हणून कबीर महाराजांनी एका ठिकाणी सांगितलं, संतन की संग लागे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लागे तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लागे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लागे तेरी अच्छी बनेगी. अच्छी बनेगी तेरी किस्मत खुलेगी,
और अच्छी बनेगी
तेरी अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी.
और अच्छी बनेगी बिगड़ी बनेगी.
ए संतन के संग लागे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लागे तेरी अच्छी बनेगी.
संतन के संग लागे तेरी अच्छे बने, संतन के संग लागले ते अच्छे बने.
एवढ्या बाबतीत थोडस येत मला काही नाही कळत, पण ठेका पडतो. म्हणून आयुष्यभर ज्यानं फक्त पापच केलं होतं, ज्यानं ब्राह्मणच मारले, मंडळी जीवनामध्ये संतांची संगत घडली. संतांनी बघितलं हा आपल्या हिताच्या ठिकाणी जागा नाही. तुकोबाराय म्हणतात संतांनी त्याच्यावरती पहिला उपकार केला अभंगाचं परिवर्तन.
काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार, संतांचे उपकार. काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार, संतांचे उपकार.
दाजी एखादं खळ काढून आले का काय तुम्ही?
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
तुकोबाराय म्हणतात, त्या संतांनी पहिला उपकार आमच्यावरती केला, मज निरंतर जाग. मग का हो तुकोबाराय, ते संत जाग करवून तसेच थांबतात का? नाही म्हणतात. त्या संतांनी एकदा जाग केलं का संत दुसरा उपकार करतात, अभंगाचं तिसरं चरण सहज बोलत.
सहज बोलणे
जय हो.
हित उपदेश हो,
हरी बोल.
सहज बोलणे हित उपदेश हो, सहज बोलणे हित उपदेश हो, सहज बोलणे हित उपदेश, सहज बोलणे हित उपदेश, सहज बोलणे हित उपदेश, सहज बोलणे हित उपदेश हो, सहज बोलणे. सहज बोलणे हित उपदेश करुणी सायास करुणी सायास शिकवी कावे त्यासी हो काय.
टाळी वाजवा एकदा दाखवा. लई जुनी चाल काढली. राजा ललकारी अशी वे. पण जसा जसा चित्रवारीने त्या चोर. पूर्वीचा काळही गोड होता आणि चाली सुंदर होत्या बघा. आम्ही आळंदीला असताना आमची शांताराम महाराज संघाची ते काळ असा होता. खरंच पूर्वीचा काळ लई गोड होता. आजही बघा तुम्ही इथं बसले, ज्या माता माऊल्या बसलेल्या आहे, वय वर्ष 65, 70, 75, प्रत्येकीच्या डोक्यावरती पदरी संस्कृती होती. आता मी आता ना काही घरी गेल्यावरती घ्या, काळ बदलला. पूर्वीच्या काळी आजही जर कधी आळंदीला गेले तर आळंदीमध्ये फार मोठी एक संस्था आहे. आजही 100 वर्ष होऊन गेले, पण त्या संस्थेमध्ये विद्यार्थ्याला फी नाही आणि शिक्षकाला पगार नाही. ती म्हणजे आमच्या स्वानंद सुखनिवासी वारकरी शिक्षण संस्था. आज विद्यार्थ्याला फी नाही, शिक्षकाला पगार. त्या संस्थेच्या जिल्ह्यातला या महाराष्ट्रातला असा.